तर नमस्कार मंडळी, आपली सर्व सबस्क्रायबर फॅमिली कसे आहे? बरे आहे ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, 2-3 दिवस झाले पाऊस सतत चालू आहे आणि अजून 7-8 दिवस सांगतो पडेल. हे कुठले नखातर चालू आहे काय माहीत नाही. तर पाऊस सांग पडत नाही, पडत नाही आणि पडायला लागला तर एकदमच एवढा पडतो ना की घरातून बाहेरसुद्धा निघता नाहीत. तर तुम्हाला माहितीच असेल कोणाकडे कोणाकडे जास्त पाऊस पडतोय, नक्कीच कमेंट करा. तर घरातून बाहेर नाही निघता येत, प्लॅनिंग होतं कुठे जायचं, तर म्हटलं घरीच आहे, चला आजचा एक Vlogs व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, एकता आणि एकताची मम्मी प्रगती वगैरे ते तिकडे आहेत, तर त्यांच्याशी जाऊया आपण थोड्या वेळाने. आणि मित्रांनो हे बघा, आम्ही भेंडी लागवड केली, ती कशी झाली, मस्त झाली. आता भेंडी पण लागायला लागली, फुलं पण दिसतात, हे बघा फुलायला लागली, हे बघा फुलायला लागली. आणि लहान लहान भेंडी तुम्हाला दाखवतो जवळून, हे बघा हे. आणि तिकडचे प्लॉटमध्ये चला जाऊया. हे बघा कसं मित्रांनो पाणी साठून राहिले, हे घर बांधायला लागलं, त्याच्यात भरपूर पाऊस पडायला लागला. हे बघा कुठे जा, एकदा एकदा हाय कर.
हाय.
हां, हे बघा भेंडे मित्रांनो, फार भेंड्या आता लागतील, म्हणजे आता एखादा देस पूर्ण हात आहे भेंड्या खाल भरून झालं.
एकदा नाही.
हां, हे सगळं भेंड्याच आहे, हे बघा.
तो ना तिथे मोठा.
हां, हे बघा मोठे मोठे भेंडे. आम्ही 2 वेळा मित्रांनो खाडले भेंडे. हे बघा भरपूर भेंडे लागणार आहे. हे बघा असे मोठे मोठे मोठे, हे बघा हे फुलायला लागले, हे फार लागलेलं आहे.
त्या आधी भाजी करायला लागतील.
हे बघा हे हे हे. तर मस्त मित्रांनो आम्ही घर बांधायला लागले, त्याच्यात भेंडी लागवड केली आणि आता भेंडी पण आम्ही खाणार, विकणार पण थोडेफार. चला कुठे जास? पावसाळ्याचे काय माहीत काय होत आहे, लाईटच नाही राहत मित्रांनो. तिकडनं बंद करतात की लेफ्टी होत आहे काय काय माहीत, मग लाईट डायरेक्ट बंद होऊन जाते, संध्याकाळपर्यंत येते की नाही येते माहीत नाही. नाहीतर लहान लहान पोरी मग अंधारी झोपत नाही. आमची एक प्रगती आहे ती तर झोपतच नाही, मग फार रडायला लागते लाईट गेली की. तर उजेड पाहिजेत तिला, तर संध्याकाळपर्यंत येईल की काय माहीत नाही. ज्वारीची आता भुरगली पडायची, हां बेणी करायला लावली पाहिजे ना केस. हां, आज रविवार आहे तर एक त्याला सुट्टी. होय हाय कर ना, बाईटे झोपेल आहे काय?
हाय झोपिले बाई झोपिले.
अंधेर आहे, अंधार अंधार आहे अंधार. हे हिंदलच का काय करत? हा हिंदलच का काय करत? निजेल आहे, निजून देस, नाही तर फार जिंकणे करत आहे लढ फार. उठायचे उठायचे हिंदल हिंदल उठायचे उठायचे हिंदल लवकर हिंदल हिंदल हिंदल.
तो. <laughs>
यो नांगा लागला नक्कीच. हट उठवला त्याला.
निजून दे.
उठला उठला.
मग निजत नाही.
हो वा.
हो निज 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 भाई निज
आता नाही निजे, आता नाही निजे, आता नाही निजे निजे.
मित्रांनो, हे अगोदर ज्वारी शिजवायचे आणि नंतर भुरंगुली फोडायचे. हा, तर आता शिजवायचे. हा, देस शिजवू ठेव. हे बघा भुरंगुली कशी फोडून ते तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. हे अगोदर शिजवायचे, तर जास्त नाही, 5 एक 10 मिनटं शिजवायची ना, नाही का बेटे? शिजवत ठेवले. हा, शिजवत आहे. आता निधला
निघाला का?
निधलं काय?
ठीक आहे.
उठवला आता नाही निज गरम गरम नाही शिजवली ना. तर मित्रांनो ही शिजवली ते आता भुजायला लावले आहे मस्तपैकी.
उडतील उडत.
हा नाही उडत. एक तर इकडे बॅटरी दाखवा, लाईट नाही ना. <laughs> 10 बॅटरी दाखवा, फुल पड्या. डीमसी केस बांधून ठेवायचे ना माल, केस बांधतीस ना बेस नाही ते अजून. हा
ठीक आहे ना.
ओलीच हा नाही.
आता तळायला लागली ना ती झाकण ठेवतील ना.
नाही से अजून फुलं तशी नाही, आता फुलतील. गरम नाही झाला ना टोप, लगेच टोप ठेवला, लगेच तू गरम नाही झाला ना लगेच टाकलाच नाही त्याचे करता.
आता पुढं आता फुलं तर हा उरपेल.
हा
उडतील ना थोडं.
आता टॉप ठेवलं हे दहा. हा आता मित्रांनो हे बघा, आता फुलं लागले, फुटा लागले हे बघा.
सगळी फुटा पाहिजेत ना.
हा फार आवाज येत आहे ना. तर मस्त आज आम्ही भुरंगुला फोडून खाते. हा पाणी पाण्याची काय काय एकदा काजूच्या बिया भुजून मगले, काजूच्या दोनदा बिया भुजून खाले, दोनदा भुजून खाले ना. अजून ठेवले काय? दहा दहा पडे का सगळे भुजून खाले. आता भुरंगुला फोडून मग दहा दहा किती झाले काय? अरे किती झाले?
आखी झाली ना मम्मी, आखी झाली
दाखवा ना, दाखवा ना टटका. अरे
बघ हे.
बाय ठेवा की नाही काहीतरी ठेवा, सुपर ठेवस. झाले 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 झाले.
कोण तुंबल?
हां ठीक आहे ठेव.
आज
पकड ना ते, पकड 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 ना. हा तिने ना उडत कशी होती, गरम फाटप झालं नाही. खाली कर.
कागदी फुलं असं तर मस्त ना.
भारी नाही, लगेच खायला लागला गरम गरम.
लगेच खायात.
भारी लागत गरम करून ना.
बायलं वार बायलं
गरम गया बेटा इकडे ना
हो.
आली.
तर तुझ्या लावले. हा
आया आखीच बनवले.
खावता भारी.
बिजी ठेवत ना तर बेस्ट नाही लागत.
काय
बिजी बिजी गोल हातात ठेवत ना तर बेस्ट नाही लागत.
आणि ही बघा इकडे प्रगती कुठे
बाई बाई इथं ना
बायो.
डांगर लगेच खायात करू.
घे घे डोले धोर गेला. घे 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 नाही आता काय घे घे नाही काय पण आता फार खाय.
दुकान टाकाय फुटा लागली. हा फुटा लागली.
हा
फुडला.
जाता दाखव.
आता गरम झाला टप ना फार लगेच लगेच आता
यो पाहिजे तुका कागद.
ताट पुरा करणार उडतील काय की म्हणजे ना कशी बाहेर निघून पडत.
पुरा तर उडत
दोन एक दोन एक टाकायची आया. दोन एक दोन एक टाक सगळी असं नाही ते.
कागद
घे ना ते
कसं कसं केलं मी आहे.
इथं होती कागदा, घे कागदा.
गोपाळ.
दूर आहे तर गरम टोप आहे कपाला लागतो.
हा देश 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 कसं करे. अरे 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 देश ना देश ना देश ना.
ही बाई खात नाही. हा का टाकल थांब, तेच खाता ना.
जरा कोणा खाय कोणा खाय हे पाहून टाकलं नाही <laughs> तोंडात बनायला त्याला घे ना ते.
मी पाकडं नाही.
<laughs> का का अरे कडं का असे ते
नाही अशी ये तर विहीर.
नाका जाते राव जरा समजून नाही करून मला बघा हे ना कसे हे कसे उडून पडेल सगळी खाया. तर <clears throat> पावसाळ्यात तसेच काय काय म्हणजे पाऊस चालू राहे ना, घराचे काय बाहेर कुठे जा रे मिला तर म्हणजे असा मस्त काय काय खा हिरवं. तर दोनदा तर काजूच्या बिया भुजून खाल्या मस्त ना. मग चिचोर काय राहते ना ते बरे आहे ना, म्हणजे भुजून खाया पावसाळ्याचे फार मध्ये ना चिचर नाही ना चिचोर नाही.
यावर्षी तिचं आणलेलं आहे ना ते चिचा शिल्लक होते तर.
तर ज्वारी होते तर भुनगुला म्हटलं आज बनवायची खायचे, तर मस्त वाटलं. आणि दोनदा तर काजूच्या बिया भुजून खाल्ल्या. तर पाऊस आता सतत चालू आहे, 2-3 दिवस झाले रिमझिम रिमझिम, आता जास्त झालेला होता, तर घरातून बाहेर पण नाही पडता येत. अजून 7-8 दिवस सांगता पडेल. तर काय करायचं आहे म्हटलं, टाइमपास भुरगुली तरी आज पडू, तर म्हणून हा असा व्हिडिओ तुम्हाला आजचा पाहायला भेटलेला आहे. तर हा व्लॉग्स आमचा कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर व्लॉग्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या manoj vlogvala या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओ संपू आता, बाय बाय करा एकदा, bye bye
Bye bye.
Bye bye.
Bye bye मित्रांनो.